जेव्हा जेव्हा आपलं मन अशांत होतं आणि आपल्याला वाटतं की खूप सारं टेन्शन, ताणतणाव यामध्ये आपण घेरलो गेलो आहोत आणि आपल्याला आयुष्यात आलेल्या ह्या सर्व त्रासामुळे फक्त रडू येत असेल, तर विश्वास ठेवा, आपल्या घरात असलेलं आपलं हे मंदिर सगळ्यात शक्तिशाली आणि सगळ्यात पवित्र ठिकाण आहे, जिथे जाऊन आपण आपल्याला हवं तेवढं रडू शकतो, आपलं दुःख येथे व्यक्त करू शकतो. कारण जेव्हा आपण आपल्या दुःख इतरांना सांगतो तेव्हा ती व्यक्ती ते दुःख तिसऱ्या व्यक्तीला जाऊन सांगते आणि त्यामुळे चार लोकांना आपली जी कमजोरी आहे ती कळते किंवा आपल्या घरामध्ये काय चाललंय ते कळतं. पण या उलट जर तुम्ही तुमचं दुःख देवाला सांगितलं तर देव तुम्हाला त्या दुःखातून बाहेर निघण्यासाठी शक्ती देतो आणि मार्गही देतो. म्हणून जेव्हा कधी तुम्हाला एकटेपणा वाटेल, कधी रडू येईल, तर हे आपलं देवघर आहे ना, इथेच मन मोकळं करा, इतरांना सांगत बसू नका आणि नुसतं दुःख शेअर करू नका. तर ज्या दिवशी तुम्ही खूप आनंदी आहात, खुश आहात, तुमचं खूप एखादं चांगलं काम पूर्ण झालेलं आहे, तुम्ही एखादी अचिव्हमेंट केलेली आहे, तर ते पण देवासोबत अगदी देवघराच्या समोर बसून हसतमुखाने देवाला शेअर करायला शिका. तुमच्या ज्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या आहेत त्या तर पूर्ण होतीलच, वरतून ज्या होणाऱ्या नाहीत अशा पण पूर्ण होतील. तुमच्यावर येणारे सर्व संकटं दूर होतील आणि जे संकटं आलेले आहेत ती तर दूर होतीलच, जी येणारे आहेत ती तर तुमच्यापर्यंत पोहोचणार सुद्धा नाहीत.
आज होता रविवार आणि म्हटलं चला आज पूर्ण देवघर स्वच्छ आणि क्लीन करून घेऊया. तर सुरुवातीला मी सर्व जेवढे फोटो होते, मूर्त्या होत्या त्या सर्व बाहेर काढून घेतल्या. त्यानंतर त्यातला कपडा पण बाहेर काढला, स्वच्छ केला. त्यानंतर मंदिर स्वच्छ असं साफ करून घेतलं आणि त्यानंतर जेवढे काही मूर्त्या वगैरे आहेत त्या स्वच्छ पाण्याने धुवून वगैरे काढल्या. आता हे सर्व करायला ना खूप वेळ जातो, जवळजवळ एकदमच आरामात रिलॅक्स होऊन जर हे सर्व आवरलं तर तासभर तरी जातो, पण थोडंसं घाई गडबडीत केलं तर अर्धा तास किंवा पाऊण तासामध्ये सर्व आवरतं. तर चला, आज रविवार होता, मुलांना पण सुट्टी होती, म्हणून मग मी एक सर्व आरामातच करायचं ठरवलं होतं. तर छान असं देवघर माझं क्लीन करून झालं, मूर्त्या वगैरे स्वच्छ करून घेतल्या. जे काचेचे फोटो होते ना तर ते सर्व मी पुसून घेतले. त्यानंतर त्याला गंध वगैरे लावला, मूर्त्या पण पुसून वगैरे काढल्या आणि मंदिरामध्ये स्थापन केल्या. त्यानंतर फुले थोडीच होती तर तेवढीच वाहिली आणि कलशातील नारळ आपला खूप सुंदर झालेला आहे. मध्ये मी आंब्याची पानं पण ठेवलेली आहेत. आता दिवा लावून घेतला, अगरबत्ती ओवाळली आणि छान अशी देवपूजा माझी करून झालेली आहे.